oh माता जी भारतीय सेना भारतीय सेना जय हिंद जय हिंद भारत माता की जय जवान जय जवान जय जवान जय जवान भारत माता की जय हिंद बावीस एप्रिल रोजी काश्मीर खोऱ्यातील पहिलगाम येथे हल्ल्यामध्ये निष्पाप सर्व सव्वीस पर्यटकांची भारतीयांची गोळ्या घालून अमानुषपणे निर्गुण हत्या के केली त्यामध्ये तरुण महिला यांचा सिंदूर पुसला गेला आणि याचा बदला म्हणून भारत सरकारनं भारतीय सैन्यानं जो एअरस्ट्राईक केला त्यामध्ये नऊ गेल्या तीन दशकापासून दहशती प्रशिक्षण देणारे जे लष्कर तोयबा असेल हिजबुल मुजाहिन असेल यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले याबद्दल संपूर्ण भारतीय सैन्याचं आम्हाला अभिमान आहे आणि भारत सरकारने हा जो स्ट्राईक केलेला आहे एक भारतीय म्हणून सगळे आम्ही एकजूट त्या सोबत आहोत भारतीय पर, परंपरेमध्ये कुंकुवाला हे सौभाग्याचं लेणं समजलं जातं आणि ज्या पद्धतीनं त्यांनी नव हत्या केली होती आणि भारतीय महिलांचं कुंकू पुसलं गेलं होतं त्याला उत्तर म्हणून ऑपरेशन सिंधू हे राबवण्यात आलं आणि त्याची माहिती देण्यासाठी लष्कराच्या कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर विमेका सिंग यांनी संपूर्ण जगाला माहिती दिली यातून संदेश गेला की भारताच्या लेखी कमी नाहीत त्याही तुम्हाला पूर्ण उरू शकतात याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे त्यामुळे लिंबा वतन हा विजय जिल्हा साजरा करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत